नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार पंचवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन बसन बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून सर्व लहानात लहान अपडेट आपल्याला वेळेत मिळत राहतील. या व्हिडिओमध्ये आपण बी एड सी ई टीचं वेळापत्रक पाहणार आहोत. यासाठी आपल्याला सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती जावं लागेल. आपण गुगल क्रोममध्ये सी ई टी सेल किंवा B Ed C E T तसेच बी एड ॲडमिशन दोन हजार पंचवीस असं जरी टाईप केलं व सर्च केलं तर आपण ह्या पेजपर्यंत पोहोचतो. आपण सी ई टी सेल असं टाईप करून सर्च केलं असता इथे आलेलो आहोत. C E T cell dot Maha C E T dot O R G ही आपली जेन्युइन वेबसाईट आहे. हिला आपल्याला क्लिक करायचं आहे. हिला क्लिक करताच आपण परत एका पेजवरती जातो, जेथे आपल्याला सी ई टी सेलचा लोगो, सी ई टी सेलचं कोटेशन, जे की State Common Entrance Test Cell Mumbai असं आहे. त्यानंतर आपण इथे पाहू शकता की important notice, final schedule of C E T दोन हजार पंचवीस सव्वीस हे आपल्याला पाहायला मिळते. तसेच वरती स्क्रॉल केल्यानंतर काही इथं अंक बदलत आहेत. तर तब्बल सहा डिपार्टमेंट अंतर्गत आपलं सी ई टी सेल वेगवेगळ्या सी ई टी घेत असतं. एकोणावीस सी ई टीज ते घेतं, कोर्सेस त्या त्र्याहत्तर कोर्सेसला ते ॲडमिशन देतं आणि चार हजारपेक्षा जास्त इन्स्टिट्यूट्स म्हणजे कॉलेज, सर्व कॉलेजेस मिळून इंजिनिअरिंग कॉ इंजिनिअरिंग कॉलेज, वैद्यकीय कॉलेज तसेच इतर कॉलेजेस म्हणजे law college, B Ed, B P Ed, M Ed, M P Ed हे सर्व कॉलेज मिळून चार हजार संख्या आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे एकूण कॉलेजची संख्या चार हजार आहे. तर सी ई टी एक्झामिनेशन म्हणून आपल्याला इथं पोर्टल पाहायला मिळते. त्यानंतर कॅन्डिडेट हेल्प मॉड्यूल, आपल्याला काही अडचणी असतील तर आपण सी ई टी सेलला कॉन्टॅक्ट करू शकता. यातून वरची जी नोटल नोटीस आहे म्हणजेच फायनल शेड्यूल ही नोटीस, याला आपण क्लिक करूया, जेणेकरून आपल्याला ती वेळापत्रक दाखवेल म्हणजे टाईम टेबल दाखवेल. आपण त्याला क्लिक करताच एक शेड्यूल आपल्यासमोर येतो, तो म्हणजेच तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी प्रदर्शित झालेला. इथं डेट आहे प्रदर्शित झाल्याची, पब्लिक झाल्याची. त्यानंतर State Common Entrance Test Cell Mumbai हे आपलं कोटेशन आपल्याला इथे पाहायला मिळते. Final schedule of C E T academic year two thousand twenty five twenty six म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीसचे जे ॲडमिशन्स आहेत त्यासाठीचे असणाऱ्या सी ई टीचा हा वेळापत्रक म्हणजेच शेड्यूल होय. तर पहिला जो कॉलम आहे तो सिरियल नंबरचा आहे, दुसरा name of C E T. वेगवेगळ्या C E T C E T cell घेत असतं, फक्त बी एड सी ई टीच घेतं असं नाही. त्यानंतर वेगवेगळ्या डिपार्टमेंट अंतर्गत सी ई टी आहेत, सहा डिपार्टमेंट्स आहेत आणि परीक्षांच्या तारखा ज्या नियोजित तारखा आहेत त्या इथं जाहीर झालेल्या तारखा शेवटच्या कॉलममध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर आपण ज्यासाठी इथे आलेलो आहोत ते म्हणजेच आपलं महा B Ed C E T. पाच नंबरला आपण पाहू शकता महा B Ed C E T, त्यामध्ये जनरल सी ई टी, त्यानंतर special B Ed C E T आणि E L C T C E T म्हणजे ज्याला आपण English medium C E T असं म्हणतो. तर ह्या सर्व सी ई टीज एकाच दिवशी होतात. ह्या तिन्ही बी एडचे जे प्रकार आहेत ते एकाच अनुषंगाने आपल्याला इथे त्याच्या डेट्स दिलेल्या आहेत. हायर एज्युकेशन अंतर्गत ते येतं आणि मंडे चोवीस मार्च दोन हजार पंचवीस, त्यानंतर ट्यूजडे पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि वेडन्सडे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस अशा प्रकारच्या ह्या तीन डेट्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. तर ह्या तीन तारखांना आपल्या परीक्षा होणार आहेत, ही बाब आपण लक्षात घ्या, यात कुठलाही बदल नाही. अशा प्रकारे आपला बीएड सी ई टीचा जो शेड्यूल आहे, चोवीस, पंचवीस, सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसला ह्या परीक्षा होणार आहेत. विविध कोर्सेसचे नाव आपल्याला इथे दिसत आहेत. विविध कोर्सेस आपलं सी ई टी सेल घेत असतं, त्याच्या सर्वांच्या डेट्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. तसेच आपले जे B P Ed, M P Ed, M Ed करणारे जे बंधू भगिनी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा इथे डेट्स ते पाहू शकतात. महा एम पी एडची जी सी ई टी आहे ती दोन टप्प्यामध्ये असते. एक लेखी परीक्षा ज्याला आपण म्हणू, जी की कॉम्प्युटरच असते, तर ती एकोणीस मार्च दोन हजार पंचवीसला आहे. तर एम पी एडची फील्ड टेस्ट असते, म्हणजे ज्याला आपण मैदानी चाचणी म्हणतो, तर ती जी आहे ती दोन तारखांना दिलेली, वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या तारखा येतील. हॉल तिकीटनुसार आपल्याला चालायचं आहे. तर वीस आणि एकवीस मार्चला फील्ड टेस्ट एम पी एडची होणार आहे. त्यानंतर महा M Ed C E T G आहे, तर बी एडनंतर एम एड असतं, बी पी एडनंतर एम पी एड असतं, हे लक्षात ठेवा. तर एकोणीस मार्चलाच एम एम एडचीसुद्धा सी ई टी आहे. त्यानंतर लॉ सी ई टी आपल्याला इथे पाहायला मिळते. त्यानंतर B P Ed C E T, अजून एक महत्त्वाची C E T B Ed C E टीनंतर, ती म्हणजेच महा B P Ed C E T दोन हजार पंचवीस, ती सत्तावीस मार्च रोजी आहे. आणि त्यानंतर महा B P Ed field test, त्यासाठीसुद्धा field taste आहे, ज्याला आपण शारीरिक शिक्षण असं म्हणत असतो. तर दोन तारखा दिल्या आहेत, अठ्ठावीस मार्च एक आहे आणि एक दोन एप्रिल आहे. तर हॉल तिकीटप्रमाणे सर्वांनी चालायचं आहे. हॉल तिकीटवर जी तारीख आहे त्याच तारखेला आणि त्याच वेळेत आपली फक्त परीक्षा होत असते. परीक्षा कितीही सेशनमध्ये झाली तर आपल्याला दुसऱ्या परीक्षेला बसता येत नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. विद्यार्थी मित्रो, आता सर्वांचं जे लक्ष लागलेलं आहे ते आपल्या हॉल तिकीटकडे, म्हणजेच आपले हॉल तिकीट्स कधी येतील, तर आपल्याला अपडेट चेक करत राहणं गरजेचं आहे. आपली परीक्षा चोवीस, पंचवीस व सव्वीस ह्या तीन तारखांना होणार आहे मार्चमध्ये. तर आठ ते दहा दिवस अगोदर आपल्याला हॉल तिकीट अवेलेबल होतात, म्हणजेच आपलं सी ई टी सेल त्याला आपल्या वेबसाईटवरती अवेलेबल करतं, अपलोड करतं आणि तिथून आपण लॉग इनमध्ये जाऊन परत आपल्याला हॉल तिकीट्स डाउनलोड करायचे असतात. तर एक चौदा तारखेला टेंटेटिव्हली आपले हॉल तिकीट्स येण्याची शक्यता आहे. चौदा तारखेला परत आपण अपडेट चेक करणारच आहोत. त्या अपडेटमध्ये आपल्याला लॉग इन करून आपल्याला हॉल तिकीट आले का नाही तिथे पाहता येईल, चेक करता येईल. बहुतांश विद्यार्थ्यांची विचारणा असते की आपल्याला विषय कोणते आहेत बीएड सी ई टीसाठी, तर त्या बीएड सी ई टीमध्ये आपल्याला चाळीस गुणांसाठी बुद्धिमत्ता, त्यानंतर तीस गुणांसाठी सामान्य ज्ञान आणि शिक्षक अभिव्यक्ती, ज्याला आपण शिक्षक कल चाचणी, टीचर ॲप्टिट्यूड असंही म्हणतो, तर ते तीस गुणांसाठी, म्हणजे बुद्धिमत्ता चाळीस गुणांसाठी, त्यानंतर सामान्य ज्ञान तीस गुणांसाठी व शिक्षक अभिव्यक्ती तीस गुणांसाठी, म्हणजे चाळीस अधिक तीस सत्तर अधिक तीस शंभर असे एकूण शंभर गुण आपल्या बीएड सी ई टीसाठी आहेत आणि शंभर प्रश्न विचारले जाणार आहेत, म्हणजे एक प्रश्न एक गुण. तसेच या सी ई टीमध्ये म्हणजेच बीएड सी ई टीमध्ये कुठलीही निगेटिव्ह सिस्टीम नाही, निगेटिव्ह मार्किंग नाही. ह्या अनुषंगाने आपल्याला काम करायचं आहे, सर्व प्रश्न सोडवायचे आहेत, सॉल्व करायचे आहेत. ज्या प्रश्नाची उत्तरे आपल्याला माहीत नसतील तर त्याचे उत्तरे आपण तर्क लावून त्या उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे. म्हणजे कुठलाही प्रश्न सुटता कामा नये. शंभरपैकी शंभर प्रश्न प्रत्येकाने सोडवणं गरजेचं आहे. आणि प्रश्नाला जो आपल्याला वेळ आहे ते आपण बाब लक्षात ठेवा. तर तब्बल शंभर प्रश्न आहेत आणि शंभर मिनिट नाहीत, म्हणजे फक्त दीड तासात पेपर सोडवायचे म्हणजे नव्वदच मिनिटे आहेत. तर वेळ आपल्याला कमी आहे, त्या अनुषंगाने आपण ते मेंटेन करायचं आहे. जे अतिशय सोपे आपल्याला शंभर टक्के उत्तर माहीत असणारे प्रश्न आहेत ते आपण काहीच मिलीसेकंदामध्ये सुद्धा सोडू शकता. तर त्याप्रमाणे आपल्याला वेळ वापरायचा आहे आणि व्यवस्थितपणे प्रश्न सर्व अटेंड करायचे आहेत, म्हणजे सोडवायचे आहेत. शंभरपैकी शंभर प्रश्न सोडवणे हा जास्तीत जास्त गुण मिळवण्याचा एक मार्ग आहे. ही बाब आपण लक्षात ठेवा. ऐंशीच प्रश्न आपण ॲक्युरेट सोडवले आणि वीस सोडवलेच नाही असं होऊ नये, तर शंभरपैकी शंभर प्रश्न सोडवावेत. विद्यार्थी मित्रो, ज्यावेळेस आपलं हॉल तिकीट येईल म्हणजेच चौदा मार्चनंतर आपलं हॉल तिकीट रिलीज होईल आणि ते आल्यानंतर आपल्याला त्यावरती परीक्षा दिनांक असणार आहे, त्यानंतर परीक्षा वेळ असणार आहे आणि तीन सत्रामध्ये ही परीक्षा होत असल्यामुळे प्रत्येक दिवशी चोवीस, पंचवीस व सव्वीस या तिन्ही दिवशी तीन तीन वेळा परीक्षा होणार आहे. या नऊ सत्रामध्ये फक्त एकाच वेळा आपली परीक्षा राहील, म्हणजेच आपलं हॉल तिकीट पाहणे, त्यावर असलेला दिनांक पाहणे आणि त्यात कोणतं सेशन आपल्याला दिलेलं आहे व रिपोर्टिंग टाईम काय आहे हे पाहणं गरजेचं आहे. तर रिपोर्टिंग टाईम हा आपल्या परीक्षेच्या वेळेच्या दीड तास अगोदर असतो, ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात ठेवा. व परीक्षेसाठी जाताना आपलं जे आपण I D proof आपल्या फॉर्ममध्ये दिला होता, सी ई टी फॉर्म भरताना दिला होता, तो I D proof आपल्या शंभर टक्के सोबत असणं गरजेचं आहे. तीनच गोष्टी तुमच्यासोबत राहू द्या, ते म्हणजेच आपलं हॉल तिकीट एक नंबरला, दोन नंबरला I D proof आणि तीन नंबरला पेन. ह्या तीन गोष्टी तुम्हाला अत्यंत आवश्यक आहेत परीक्षेसाठी. तिथे गेल्यानंतर आपल्याला दो एक साईन करावी लागते, त्यासाठी आपण आपला पेन जवळ असणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. तसेच रफ वर्क करण्यासाठी आपल्याला कोरे पेज दिले जाते, त्यावरती आपल्याला रफ वर्क करण्यासाठी पेनची आवश्यकता लागेल. ही बाब आपण लक्षात ठेवावी व त्या अनुषंगाने आपण कार्यवाही करावी. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच कुठलीही अडचण, शंका, कुशंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, जेणेकरून आम्हाला आपल्याला उत्तर देण्यास आवडेल. तसेच आपली शंका शंभर टक्के दूर होईल. लवकरच भेटूया पुढच्या अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.